नक्षलवाद्यांच्या आणि माओवाद्यांच्या विरोधातली भारत सरकारची मोहीम अधिक तीव्र आहे. गडचिरोलीतल्या कवंडे हद्दीमध्ये चकमक सुरू आहे. पोलिसांच्या कारवाईमध्ये आतापर्यंत चार माओवादी ठार करण्यात आले आहेत. तसंच मोठ्या प्रमाणातला शस्त्रसाठा सुद्धा हस्तगत करण्यात आला आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात दुर्गम जंगलात गुरुवारी सकाळी सुरक्षा दलांनी जोरदार कारवाई सुरू केली. कवंडे जिल्ह्यातल्या इंद्रावती नदीच्या काठावर असलेल्या चकमकीमध्ये चार जहाल माओवादी ठार झाल्याची माहिती मिळते. या कारवाईमध्ये पोलिसांनी स्वयंचलित शस्त्रांच्या सह त्यांच्या माओवाद्यांकडे असलेला शस्त्रसाठा जप्त केला आहे.
आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह साहेब या नक्षलवाद्यांना ठेचल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांनी ऐलान केलेलं आहे की एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत देशातला पूर्ण नक्षलवाद संपवला जाईल, त्याचं समूळ उच्चाटन केलं जाईल. आणि म्हणून आता तर सत्तावीस नक्षलवाद ठार झालेत आणि तो नमला केशव बसवराज हा जाल नक्षलवादी, त्याच्यावर कोट्यावधी रुपयांची बक्षिसं होती, त्याला देखील ठार करण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्षलवादाचा पूर्ण बिमोड केलेला आहे, त्याचा कंबरडा मोडलेला आहे.